धनंजय मुंडेंकडून ही अपेक्षा नव्हती, बीड सरपंचाचा सख्खा भाऊ अखेर बोलला. सख्या भावानेच या ठिकाणी केली गूढ माहिती उघड. नेमकं घडलंय काय? सविस्तर बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्याकडे न्यायाच्या भूमिकेने पाहतो. तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नसताना तुम्ही हा आर्थिक व्यवहारात व्यवहारातून प्रकार झालेला आहे असं कसं म्हणू शकता? तर मित्रांनो, बीडची जी घटना घडली त्यामध्ये माजी Sarpanch Santosh Deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. यातच आता बीडच्या या घटनेबद्दल जे संतोष देशमुख मयत या ठिकाणी ज्यांचे अपहरण झाले होते त्यांचा सक्का भाऊ याने आता सविस्तर आपल्याला ही माहिती दिली. त्यामुळे नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावर संतोष देशमुख यांच्या भावाने देखील धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली असून धनंजय मुंडेंकडून ही अपेक्षा नव्हती. यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावर संतोष देशमुख यांच्या भावाने देखील धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली असून धनंजय मुंडेंकडून ही अपेक्षा नव्हती. तसेच संतोष देशमुख यांची जातीयवादातून हत्या झाली नसल्याचं त्यांनी आज स्पष्ट केलं. संतोष देशमुखांचे भाऊ म्हणाले, धनंजय मुंडे यांच्याकडून अपेक्षा नव्हती. तुम्ही असं बोल बेताल वक्तव्य करता असं मला वाटलं नव्हतं. आम्ही तुमच्याकडे न्यायभूमिकेने पाहतो. तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नसताना तुम्ही हा आर्थिक व्यवहारातून प्रकार झालेला आहे असं कसं म्हणू शकता? जातीवादातून हत्या झाली नाही, मात्र तुम्ही याला आर्थिक देवाणघेवाणीचा आर्थिक व्यवहाराचा विषय कुठल्या पुराव्याच्या आधारे म्हणता ते पुरावे जनतेसमोर आणा, अशी थेट प्रतिक्रिया मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली. राजकारण नाही, आम्ही फक्त न्याय मागतोय असंच थेट धनंजय मुंडे यांच्याकडे म्हटलं. धनंजय देशमुख पुढे म्हणाले, व्यवहारातून हा विषय झाला आहे हे याचे पुरावे समोर आणा. आम्ही कुणीही जातीवादी नाहीत. आम्ही अठरा पगड जाती धर्मांना घेऊन चालणारे आहोत. ही हत्या जातीवादातून झाली नाही. जो व्यवहार आहे तो जनतेसमोर मांडा, शि अधिवेशनात मांडा. आमचा एक रुपयाचाही व्यवहार नव्हता. महापरिनिर्वाण दिन पहिली भेट झाली होती, त्या अगोदर भेट कधीही झालेली नाही. जातीवादाचा रंग कोण देत आहेत ते शोधावं. आम्ही येथे न्यायासाठी बसलोय. आम्हाला भेटायला येणार आहे. सत्याच्या पाठीशी उभे राहत आहेत. जातीवाद खरं कोण करतंय हे तपासून समोर येईल. यामध्ये कुठलेही राजकारण नाही. हे फक्त न्याय मागत आहेत. यामध्ये कुठलेही राजकारण नाही, असं संतोष देशमुख यांचे कार्य वीस वर्षाचे समाजकार्य आहे. पोलिसांनी या ठिकाणी हलगर्जीपणा केला असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलं. अशोक सोनवणे आणि आरोपी यांचे भांडण झाले होते आणि गावात जबाबदारी व्यक्ती म्हणून अशोक सोनवणे यांनी सरपंचांना फोन केला होता. त्यामुळे सरपंचाची हत्या झाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांनी यांना मी फोन केला. माझ्या भावाने तिथून माझ्या भावाचे अपहरण केलेलं आहे. त्यांनी पंधरा मिनिटांमध्ये तुमचा भाऊ घरी येईल असं सांगितलं होतं, पण सात वाजता डेड बॉडीच आली. पोलीस अधिकारी सुद्धा घरी येतील असा सांगत होते, पण शेवटी डेड बॉडी आल्यावरच गुन्हा दाखल करून घेतला. पोलिसांनी सुद्धा हलगर्जीपणा केला असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला.
तर यामध्ये एस I टीकडून न्यायाची अपेक्षा आम्हाला आहे. एस I T चौकशी लावण्यात यावी असं देखील त्यांनी म्हटलं. संतोष देशमुख याच्या हत्येप्रकरणात राजकारणाचा मुद्दा कुठलाच नाही. जे लोकप्रतिनिधी आहेत ते पोटतिडकीने न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मुख्यमंत्र्यांनी जी स्पेशल एस I T नेमली आहे त्यांच्याकडे अपेक्षा आहे असं देखील संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सांगितलं. तर काय म्हणाले होते धनंजय मुंडे, आपण या ठिकाणी बघू. धनंजय मुंडे म्हणाले की संतोष देशमुख प्रकरणात कारवाई पहिल्या दिवशीच झाली होती आणि पहिल्याच दिवशी चार आरोपींना अटक करण्यात आली होती आणि बाकीच्या इतर आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी आठ वेगवेगळ्या टीम तैनात देखील करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे इतर आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल. माझा आणि पंकजामुंडे यांच्यासाठी काम करणारी असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यातला एक वाल्मिक कराड आहे. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल का केला, कशामुळे झाला आहे हा, त्याचा तपास पोलीस करतीलच असं देखील या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी बोललेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच बोललं जात आहे, ते म्हणजे धनंजय मुंडे हे आता वाल्मिक कराड यांची पाठराख करताना दिसत आहे. त्यांच्यावरती का आरोप केला याची धनंजय मुंडेंना आता जास्त चिंता वाटते. पण ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्याबद्दल धनंजय मुंडेंनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल सविस्तर बोलताना या संतोष देशमुख यांच्या बंधूंनी, त्यांच्या भावाने प्रखरपणे या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यावरती या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. अशीच माहिती आपण आपल्या चॅनलवरती बघत राहणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं चॅनल जय महाराष्ट्र.